कन्या राशीचे 2025 वार्षिक राशी भविष्य. यांच्या आयुष्यात या चार गोष्टी घडणार म्हणजे घडणारच. हे राशी भविष्य 2025 वैदिक ज्योतिषावर आधारित आहे, जे की ग्रहांची दशा, स्थिती आणि गोचरचे विश्लेषण करण्यासाठी तयार केले गेले आहे. जर तुम्हाला जाणून घ्यायचे आहे की यावर्षी आपले व्यावसायिक जीवन कसे राहील किंवा तुमच्या निजी जीवनात कशा प्रकारचे चढ उतार पाहायला मिळतील, तर तुम्ही आमच्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. अशाच प्रकारची नवनवीन माहिती तुम्हाला मिळेल. जर तुम्ही एक विद्यार्थी आहे तर शिक्षणाच्या क्षेत्रात कशा प्रकारचे परिणाम प्राप्त करण्याची अपेक्षा करू शकतात? आपले स्वास्थ्य या वर्षी कसे राहील? आर्थिक आणि वित्तीय लाभाचे योग केव्हा बनतील? काय तुम्ही संपत्ती किंवा वाहन खरेदी करण्यात सक्षम असाल? काय तुमचे यावर्षी विदेश यात्रेवर जाण्याचे योग बनतील? हे वार्षिक राशी भविष्य तुम्हाला 2025 मध्ये तुमच्या जीवनाचे प्रत्येक कोडे सोडवण्यास मदत करेल. वार्षिक राशी भविष्य 2025 तुमच्या मदतीसाठी बनवले गेले आहे. म्हणजे दिल्या गेलेल्या सल्ल्यांना लक्षात ठेवून तुम्ही आपले जीवनात सुख समृद्धी प्राप्त करू शकाल, आनंदाचा अनुभव करू शकतात आणि आव्हानांना सहज सामोरे जाऊ शकतात. हे राशी भविष्य तुमच्या कुंडलीमध्ये ग्रहांची स्थिती पाहून बनवले गेले आहे, म्हणजे तुम्ही आपल्या येणाऱ्या भविष्यासाठी तयार राहाल. चला तर जाणून घेऊया राशी चक्रातील पाचवी रास कन्या. ही भविष्यवाणी सांगत आहे की वर्ष 2025 मध्ये कन्या राशीतील जातकांसाठी शनी देवाची स्थिती मार्च 2025 पर्यंत तुमच्यासाठी चांगले न राहण्याची शक्यता आहे, कारण हे तुमच्या सातव्या भावात, गुरु ग्रह तुमच्या 10व्या भावात, राहू तुमच्या 6व्या भावात आणि केतू 12व्या भावात विराजमान असतील. अशात सातव्या भावात उपस्थित शनी तुमच्या काम आणि रोजगाराच्या मार्गात समस्या निर्माण करू शकते. यामुळे तुम्हाला चांगल्या परिणामांची प्राप्ती होऊ शकते. अशात तुम्हाला मिळणारे परिणाम तुमच्या अपेक्षेपेक्षा कमजोर राहू शकतात. शनी महाराज 13 जुलै 2025 पासून 28 नोव्हेंबर 2025 पर्यंत आपल्या वक्री अवस्थेत राहतील आणि अशात तुम्हाला धनधान्यमध्ये कमीचा अनुभव होऊ शकतो. तुमच्या आर्थिक जीवनाची गोष्ट केली असता आपल्याला गुरुग्रहाच्या स्थितीचे विश्लेषण करावे लागेल. बृहस्पती 9 जून 2025 ते 9 जुलै 2025 वेळी अस्त राहणार आहे, म्हणून तुम्हाला प्राप्त होणाऱ्या धन संबंधित समस्या येऊ शकतात. तथापि नवव्या भावात गुरुचे गोचर तुमच्यासाठी चांगले राहील. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली? आवडली असेल तर लाईक, शेअर आणि आमच्या या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.